नमस्कार, मी शीतल. चला मग आता साधं आणि सिंपल असं मी डेकोरेशन केलेलं आहे गौरायाचं. तर बघा, अशा पद्धतीनं मी पावलं काढून घेतले. जरा ऊन आले घरामध्ये म्हणून थोडं तुम्हाला वेगळं वाटतंय. हे बघा, आणि आता आगमन करायची तयारी होतीये. हे बघा, आता मी मस्त अशी पूजा करून घेते. हळदी कुंकू दिवा लावून घेतला आहे. मुलं काहीतरी बोलतायत मला बाहेर येऊन, तेच चाललंय आमचं. आता तुळशीची पण पूजा करून घेते मी. आणि मस्त असं पार्किंगमध्ये आणि तुळशीपाशी मांडलेल्या आहेत लक्ष्म्या, धनधान्यामध्ये बसवलेल्या आहेत. आणि छान अशी पूजा झाली ना, मग आम्ही त्यांना घरात घेऊन जाऊ. मस्त असं मंदिरात बसवतो आणि छान संध्याकाळी मग त्यांना मांडतो. हे बघा, बाहेर तुळशीपाशी पूजा केली आणि आम्ही आता आता लक्ष्मीची हे झाली, हळदी कुंकू आणि आरती पण हे सगळं झालं. आणि मस्त आता मी एक असा माप भरलेला ओलांडून लक्ष्म्यांना धनधान्याच्या पावलाने आम्ही आणत आहात.
आली घरात सोन पावलाने, धनधान्याने लक्ष्मी आली घरात.
बघा किती छान असं मस्त माप ओलांडलं लक्ष्म्यांनी. आम्ही आता घरात आलो.
लक्ष्मी आली घरात सोन पावलाने, धनधान्याने लक्ष्मी आली घरात. लक्ष्मी आली घरात सोन पावलाने, धनधान्याने लक्ष्मी आली घरात. लक्ष्मी आली घरात सोन पावलाने, धनधान्याने.
एक.
कसं वाटलं तुम्हाला आमचं गौरी आवाहन? आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू आपण. धन्यवाद.